एक साधारण पोरगा सेल्स मॅनेजरची नोकरी करून पत्नीबरोबर मुंबईमध्ये राहायचा. पण तेव्हा अचानक लॉकडाऊन लागले आणि त्याची नोकरी गेली. घरामध्ये कमावणाऱ्या व्यक्तीची नोकरी गेली तर घर कोलमडून पडतं. पण पोरगा खंबीर होता, कारण बायको पाठीशी होती. नोकरी गेल्यामुळं त्याला मुंबई सोडावं लागली. त्यानंतर तो सिंधुदुर्गामधल्या आपल्या मूळ गावी सासोलीला पत्नीसोबत राहण्यासाठी आला आणि सिंधुदुर्गामध्येच झाला या जोडप्याच्या आयुष्याचा दुसरा पाठ. लॉकडाऊनमध्ये या नवरा बायकोनी एक यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि बघता बघता त्या यूट्यूब चॅनलवरती चार लाख सबस्क्रायबर झाले. या जोडप्यांच्या व्हिडिओचं कंटेंट होतं कोकण, कोकणची खाद्यसंस्कृती आणि एकदम साधं राहणीमान. आपण बोलतोय महाराष्ट्रामधील फेमस यूट्यूबर शिरीष गवसबद्दल. काल परवा ठणठणीत दिसणारा शिरीष अचानक एक ऑगस्टला त्याचा मृत्यू झाला. काही दिवसापूर्वी शिरीषने त्याच्या रेड सॉइल स्टोरी या यूट्यूब चॅनलवर त्याच्या मुलीच्या पहिल्या वाढदिवसाचा व्हिडिओ टाकला होता. पण हाच व्हिडिओ त्याच्या आयुष्यामधील शेवटचा व्हिडिओ ठरला. शिरीषचा अचानक मृत्यू झाल्यामुळे त्याच्या फॅनला मोठा धक्का बसला. एकदम ठणठणीमध्ये दिसणारा शिरीष, त्याचा अचानक मृत्यू कसं काय झाला? एक साधी नोकरी करणारा शिरीष अचानक फेमस यूट्यूबर कसा काय झाला? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. एम बी ए केलेला शिरीष गवस हा मुंबईमध्ये सेल्स मॅनेजरचा जॉब करत होता, तर त्याची पत्नी पूजा ही बॉलिवूडमध्ये सात वर्ष आर्ट डायरेक्टर म्हणून काम करत होती. पण दोन हजार वीसला जेव्हा अचानक सर्वत्रच लॉकडाऊन चालू झालं तेव्हा या दोघांच्याही नोकऱ्या गेल्या. हा काळ त्यांच्यासाठी खूप कठीण होता, म्हणून त्यांनी मुंबई सोडून आपल्या मूळ गावी सिंधुदुर्गातील सासोलीला जायचं ठरवलं. पूजा उत्तम स्वयंपाक करायची. घर बसल्या दोघांनीही यूट्यूब चॅनलवरती लेजिकी या चायनीज यूट्यूबचे ब्लॉग पाहिले. लेजिकी तिच्या यूट्यूब चॅनलवरती गावामधील तिचं निसर्गरम्य वातावरण, डेली जेवणामधील नवीन नवीन फूड या सर्व गोष्टी ती आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवायची. त्यामधूनच शिरीष आणि पूजाला आपल्या गावामधील संस्कृती यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांना दाखवण्याची नवीन आयडिया सुचली. कोकण आणि कोकणातल्या लाल मातीची जगाला ओळख करून देण्यासाठी त्यांनी आपल्या चॅनलला नाव दिलं रेड सॉइल स्टोरी. शिरीष आणि पूजा या दोघांचीही या चॅनलची कन्सेप्ट अगदी साधी आणि सिंपल होती. कोकणामधील स्वर्ग जगाला दाखवायचं, कोकणामधील आयुष्य, तेथील संस्कृती, जेवण आणि तेथील राहणीमानाची सर्वांना ओळख करून द्यायची. पूजा चुलीवरती वेगवेगळ्या रेसिपीज बनवायची तर शिरीष कॅमेरा सांभाळायचा. अधूनमधून तो कोकणामधील शांतता आणि निसर्गाची सुंदरता व्हिडिओमधून दाखवायचा. शिरीषला कॅमेरा कोणत्या अँगलनी धरायचा, व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं याचं कोणतंही नॉलेज नव्हतं. प्रोफेशनल व्हिडिओपेक्षा अस्सल कोकण ते आपल्या व्हिडिओमधून दाखवायचे. त्यांच्या याच अस्सलपणामुळे रेड सॉइल स्टोरी हा यूट्यूब चॅनल ग्रो झाला. बघता बघता या चॅनलचे चार लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले आणि वेगवेगळ्या भाषेतील सब टायटलसह चाळीस देशामध्ये गिरीश आणि पूजाचे व्हिडिओ पाहू लागले. अगदी कमी वेळामध्ये पूजा आणि शिरीषचा सक्सेसफुल यूट्यूबर म्हणून प्रवास सुरू झाला. या प्रवासामध्ये दोन हजार चोवीसमध्ये पूजा आणि शिरीष यांना एक गोंडस मुलगी झाली. काही दिवसापूर्वीच या दोघांनी आपल्या मुलीचा पहिला वाढदिवस साजरा केला होता. सगळं काही एकदम सुरळीत आणि आनंदात चालू होतं. पूजा आणि शिरीषने लॉकडाऊनमध्ये आलेल्या संकटाला खचून न जाता मोठ्या जिद्दीने एक वेगळ्या आयुष्याला सुरुवात केली. पण हे सर्व होत असताना शिरीषला अधूनमधून डोकेदुखीचा त्रास व्हायचा. शिरीषच्या मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार कॅमेरा पकडणं, व्हिडिओ एडिटिंग करणं आणि त्याच्या स्क्रीनमुळं कदाचित त्याचं डोकं दुखत असावं असं त्याला वाटत होतं. त्यासाठी शिरीषने जवळच्या डॉक्टराला दाखवलं देखील होतं. त्यावेळेस मायग्रेनची शक्यता सांगून डॉक्टरांनी त्याच्यावरती तात्पुरता उपचारही केला होता. पण जसं दिसत होतं तसं नव्हतं. शिरीषचा आजार सामान्य नव्हता. बावीस जुलैला शिरीषला अचानक फिट आणि चक्कर आली, ज्यामुळे शिरीष तब्बल चार तास बेशुद्ध होता. त्यानंतर त्याला लगेचच बांबोळी इथल्या गोवा मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तेथील डॉक्टरांनी शिरीषच्या आजाराचं जे निदान केलं त्याने त्याच्या कुटुंबातील सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. शिरीषला ब्रेन ट्यूमर असल्याचं कुटुंबातील लोकांना समजलं. त्यामधून त्याला लवकर बाहेर काढण्यासाठी तेवीस आणि चोवीस जुलैला त्याच्यावरती दोन सर्जरी करून त्याच्या मेंदूमधील ट्यूमर काढण्यात आला आणि ते तपासणीसाठी पुढे पाठवण्यात आले. पण त्याचा रिपोर्ट येण्या अगोदरच एक ऑगस्टला शिरीषचा दुर्दैवी निधन झालं. दोन ऑगस्टला शिरीषवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. हसत खेळत शेतामध्ये काम करत संपूर्ण जगाला कोकण दाखवणाऱ्या शिरीषसोबत फक्त दहा बारा दिवसामध्ये होत्याचं नव्हतं झालं. कालपर्यंत एकदम ठणठणीत दिसणारा शिरीष अचानक त्याचं निधन झाल्याने त्याच्या चाहत्याबरोबरच इतरांना देखील मोठा धक्का आहे. त्याचं जाण्याचं दुःख प्रत्येकाला आहे. पण शिरीष आणि त्याच्या कुटुंबातील लोकांनी त्याच्या आजाराकडे दुर्लक्ष केलं का? पण तसं नाही. शिरीषने तेथील स्थानिक डॉक्टरांना आपल्याला होणाऱ्या डोकेदुखीचा त्रास सांगितला होता. हे डोकेदुखी ब्रेन ट्यूमर सारखा गंभीर आजार असेल याबद्दल त्याच्या घरातील लोकांनी किंवा त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता. बरं एवढंच नाही तर त्याला ब्रेन ट्यूमर झाला हे झाल्याचं माहिती मिळताच त्याच्यावरती सर्जरी करण्यात आली आणि त्याचा ट्यूमर तपासणीसाठी पुढे पाठवण्यात आला. पण सर्जरीनंतर शिरीषच्या मेंदूमध्ये इन्फेक्शन झालं आणि त्यामुळेच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे ब्रेन ट्यूमर आणि त्याच्या लक्षणाबद्दल प्रत्येकाने समजून घेणं हे गरजेचं आहे. अनेक वेळा ब्रेन ट्यूमर आणि ब्रेन हॅमरेजमध्ये बऱ्याच लोकांचा गोंधळ होतो. ब्रेन हॅमरेज म्हणजे मेंदूच्या वेगवेगळ्या भागात होणारा रक्तस्राव, तर ब्रेन ट्यूमर म्हणजे मेंदूमध्ये किंवा त्याच्या जवळच्या भागात अचानक होणाऱ्या पेशींच्या गाठी. या गाठीचे देखील दोन प्रकार असू शकतात. एक म्हणजे कॅन्सरस आणि दुसरी म्हणजे नॉन कॅन्सरस. शिरीषच्या मेंदूमधून काढलेला ट्यूमर नेमकं कोणत्या प्रकारचा आहे हे शोधण्यासाठी तो पुढे तपासणीसाठी पाठवला होता. पण त्याचा रिपोर्ट येण्या अगोदरच शिरीषने जगाचा निरोप घेतला. ब्रेन ट्यूमरची लक्षणंही त्याच्या आकारावरती अवलंबून असतात. सामान्य लक्षणं म्हणजे डोकेदुखी, फिट येणं, धूसर दिसणं किंवा डबल विजन अशा अनेक प्रकारच्या समस्या आहेत. अशी लक्षणं दिसली तर काही जण ते मायग्रेनमुळे होतं असं देखील बोलतात. त्यामुळे बरेचसे लोक त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात.
आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये मोबाईल, लॅपटॉप, मोबाईलच्या वाढलेल्या स्क्रीन टायमिंगमुळे किंवा अपुऱ्या झोपेमुळे असा त्रास होत असेल असा काहींचा समज होतो. पण हा त्रास जास्त दिवस राहिला तर त्याच्याकडे दुर्लक्ष न करता ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.